कजगाव तालुका भडगाव येथे दिनांक तेवीस रोजी शुक्रवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास वृषाली डीपीची केबल जळाल्याने तब्बल वीस तास विद्युत पुरवठा खंडित झाल्याने कजगाव येथील वॉर्ड क्रमांक पाच येथील नागरिकांनी महावितरण संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे व तोंडी तक्रार देऊन देखील या संदर्भात तात्काळ दखल न घेतल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. या भागाची लाईट सतत रात्री बेरात्री जात असते. वृषाली हॉटेलची डीपीवर जास्त लोड असल्याने संबंधित नागरिकांनी एक्स्ट्रा डीपी बनवण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून असून देखील या संदर्भात आमदार किशोर आप्पा पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना देखील सूचना केल्या असून याची दखल महावितरण अधिकाऱ्यांनी घेतली नाही. यामुळे आश्चर्य आश्चर्य व्यक्त केले जात आहे. कजगाव येथे महावितरण संबंधित बऱ्याच तक्रारी असून देखील संबंधित अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांमध्ये संतापाची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. कजगाव येथे बऱ्याचशा प्लॉट एरियामध्ये अजूनपर्यंत विद्युत प्रवाह करणारे पोल नसल्याने नागरिकांना मोठा त्रास देखील सहन करावा लागत आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची त्वरित दखल घेऊन कजगाव येथील समस्या त्वरित सोडवाव्यात अशी मागणी होत आहे. जळालेली केबल कजगाव येथे उपलब्ध नसल्याने चाळीसगाव तालुक्यातील दसगे बर्डी येथून केबल आणून महावितरण कर्मचाऱ्यांनी संध्याकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास भर पावसात विद्युत पुरवठा सुरळीत केला. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळून महिला व नागरिकांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देखील देण्यात आला आहे. कजगाव महावितरण संबंधित अनेक समस्या असून अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन कजगाव गावची समस्या सोडवावी अशी मागणी कजगाव परिसरातून होत आहे. प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
संबंधित पाच नंबर वार्डावरील डी पी ही रात्री एक वाजेपासून बंद आहे. सदर डी पीबाबत बऱ्याच वेळेस तक्रार संबंधित अधिकाऱ्याकडे केलेली आहे, परंतु संबंधित अधिकारी हा बऱ्याच दिवसापासून दुर्लक्ष करतोय. तरी गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी डी पी नवीन डी पी ही त्वरित बसवावी, एवढीच फक्त मी एक गावकऱ्याच्या वतीने विनंती करतोय. संबंधित डी पीबाबत आमदाराकडे तक्रार केली असून आमदारांनी त्याबाबत दखल घेण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना पत्रही दिलेले, समज दिलेले, परंतु आजपर्यंत त्यांनी त्यांच्या पत्राची दखल घेतलेली नाही. तरी मी विनंती करतो की कमीत कमी त्यांच्या पत्राची एक आमदार आहेत आणि आमदाराच्या पत्राची आपण दखल घ्यावी आणि डी पी ही त्वरित बसवावी, ही मी गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो.
झालाय ना, लाईट जाते रोज सकाळचं हे दोन तीन महिन्यापासून हे रोजचं झालेलं आहे. अधिकारी मनावर घेत नाही आहेत, अधिकाऱ्यांकडनं फोन उचलत नाही आहेत. आता दोन दिवसापासून लाईट गेलेली आहे संध्याकाळपासनं, तर मग आज दुपारी म्हणजे त्यांना सांग सांगितलं आलं तरी त्यांनी मनावर घेतलं नाही आहे आणि अजूनपर्यंत काही लाईट वगैरे नाही आहे. ना आमदार बघत ना कोणी गावातलं कोणी काही बघत आहे. हा पूर्ण म्हणजे हा जो एरिया आहे आमच्या डीपीचा त्याच्यावर पूर्ण लोड झालेला आहे. तर आम्हाला संबंधित डीपी दुसरी चेंज करून मिळावी किंवा उपलब्ध सेपरेट करून मिळावी.
भारत
चोवीस तासापासून पूर्ण जो एरिया आहे आमचा पूर्ण अंधारात आहे. वरून पाऊस चालू आहे, लहान बाळ, लहान मुलं वगैरे सर्व काही आहेत, तरी लाईट वगैरे अजून आलेली नाही आहे.
संबंधित अधिकारी
सं तरी संबंधित अधिकारी फोन उचलत नाही व रात्रीचं कोणीही वायरमन वगैरे कोणीही राहत नाही, फोन वगैरे कोणीही उचलत नाही.
एक मिनिट आता ताई बरं का तुम्हाला.
हां.
तरी सम वरिष्ठ अधिकारी यांनी त- तात्काळ दखल घेऊन एक सेपरेट डी पी वगैरे मा- हे करावी, नाही तर आम्ही एम एस सी बी सबस्टेशनमध्ये तीव्र आंदोलन करू.
दोन दोन तासात लाईट जाते. इथं लहान मुलं आहेत, डेंगू डास तयार होतो. परत इथं कोणी लक्ष देत नाही. पाच नंबर वार्ड, पाच नंबर वार्डामध्ये.
कालपासून लाईट, दोन दोन दिवसापासून लाईट नाही आहे आमच्याकडे. आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे लाईटचा. कोणी बघायला येत नाही आमच्यापर्यंत.
दोन दिवसापासून लाईट नाही.
दोन दिवसापासून लाईट नाही.
अंधारात रात्र काढतोय एकदम.
नवीन डीपी जर नाही बसवण्यात आली तर आम्ही तीव्र आंदोलन करू. आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे.
एवढा.
लोकनायक न्यूज.